शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीची सुरुवातच इतकी नाट्यमय आहे.
हो, अगदी.
म्हणजे सावंत आपल्याला थेट घेऊन जातात औरंगजेबाच्या भरलेल्या दरबारात.
दिवाने आममध्ये.
हो, आणि समोर कोण? तर एका बाजूला क्रूरता आणि सत्ता, म्हणजे औरंगजेब.
आणि दुसऱ्या बाजूला स्वाभिमान.
अगदी ताठ मानेनं उभे असलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे नऊ वर्षांचे पुत्र शंभूराजे.
आणि हा प्रसंग खूप महत्वाचा आहे, कारण तो केवळ एक ऐतिहासिक तपशील नाहीये.
नाही.
एका नऊ वर्षांच्या मुलाच्या नजरेतून पाहिलेला तो अपमान, तो संघर्ष, हीच त्याच्या पुढच्या आयुष्याची एक प्रकारे प्रस्तावना आहे.
बरोबर. म्हणूनच आज आपण केवळ छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासावर नाही बोलणार आहोत, तर शिवाजी सावंत यांनी छावा या अजरामर कादंबरीतून त्यांची प्रतिमा कशी उभी केली यावर एक सखोल चर्चा करणार आहोत.
हम्म. हो, म्हणजे एका योद्ध्याच्या आत जो एक माणूस दडलेला असतो त्याला कादंबरी कशी समोर आणते.
अगदी. आणि अ, आणि स्वतःच्याच माणसांकडून स्वतःच्याच घरात एका युवराजाला कोणत्या संघर्षाला तोंड द्यावं लागलं याचा शोध आपण या चर्चेतून घेणार आहोत. तर मग सुरुवात करूया त्या छाव्याच्या जडणघडणीपासून.
हो, नक्कीच.
पुरंदर किल्ल्यावर संभाजीराजांचा जन्म झाला. तोफांची सलामी, सगळीकडे जल्लोष.
पण त्याचवेळी सावंत एक वेगळं चित्र उभं करतात.
हो, म्हणजे एका बाजूला नातवाच्या जन्माचा आनंद आणि दुसरीकडे सून सईबाईंच्या प्रकृतीची चिंता.
या द्वंद्वात अडकलेल्या जिजाऊ.
बरोबर. आणि यातून सावंत हेच सूचित करतात की संभाजीराजांचा जन्म हा केवळ एक कौटुंबिक सोहळा नव्हता.
नाही, तो अशा वातावरणात झाला जिथे वैयक्तिक सुखदुःखापेक्षा स्वराज्य नावाचं ध्येय खूप मोठं होतं.
म्हणजे जन्मापासूनच त्यांच्याभोवती आनंद, चिंता, कर्तव्य आणि जबाबदारी.
या सगळ्याचं एक वलय होतं.
आणि याच जन्माच्या क्षणी सावंत एक विलक्षण साहित्यिक योगायोग जुळवून आणतात.
तो शंभू आणि स्वयंभूचा नाही का?
हो. शिवाजीराजांनी बाळाचं नाव शंभू ठेवलं आणि त्याच वेळी बातमी येते की प्रतापगडावर स्वयंभू शिवलिंग सापडले.
आणि हे केवळ शब्द नाहीत. शंभू आणि स्वयंभू या शब्दांना एकत्र आणून सावंत त्यांच्या जन्माला एक दैवी आणि अ, ऐतिहासिक महत्त्व देतात.
जणू काही नियतीनंच सगळं ठरवलं होतं.
हो, अगदी. जणू त्यांची निवड झालीय एका विशेष कार्यासाठी.
पण या दैवी जन्मासोबतच जबाबदारीचं ओझंही जन्मापासूनच आलं.
बरोबर.
अफजल खान मोहिमेवर जाताना शिवाजी महाराजांचं ते वाक्य आठवतं, मासाहेब शंभूबाळांना जपा.
या एका वाक्यात प्रचंड अर्थ दडलाय.
हो ना?
म्हणजे त्याचा अर्थ फक्त माझ्या मुलाला सांभाळा एवढा नाहीये.
नाही.
त्याचा अर्थ आहे स्वराज्याच्या भविष्याला जपा.
अच्छा.
यात एका पित्याची माया तर आहेच, पण त्याहून अधिक एका राजाची दूरदृष्टी आहे.
त्यांना माहीत आहे की ते ज्या मोहिमेवर निघाले आहेत तिथून परतण्याची शाश्वती नाही.
आणि मग याच प्रसंगातून त्यांना विजयाचा अर्थही कळला आणि बलिदानाची किंमतही.
अगदी. विजयाची बातमी येते, पण त्यासोबतच बाजीप्रभू देशपांडेंच्या बलिदानाचीही बातमी येते.
म्हणजे स्वराज्याचा प्रत्येक विजय हा कोणत्या तरी मोठ्या त्यागातूनच मिळतो हे त्यांना लहानपणीच कळलं.
हो, जल्लोष आणि दुःख या दोन्ही भावनांची ओळख त्यांना बालपणीच झाली.
आणि मग वयाच्या नवव्या वर्षी त्यांना थेट शत्रूच्या गुहेतच जावं लागलं.
आग्र्याला.
हो, वडिलांना, जे त्यांच्यासाठी शौर्याचं मूर्तिमंत प्रतीक होते, त्यांना एका परकीय सत्तेसमोर अपमानित होताना पाहिलं.
आणि हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. तोपर्यंत औरंगजेब हा एक दूरवरचा, एक अदृश्य शत्रू होता.
बरोबर.
या प्रसंगाने तो शत्रू मूर्त स्वरूपात त्याच्या सगळ्या क्रूरतेसह आणि अहंकारासह शंभूराजांसमोर उभा राहिला.
आपल्या वडिलांच्या डोळ्यांतील तो संताप आणि तो अपमान.
त्यांच्या बालमनावर कायमचा कोरला गेला. पण यातून ते फक्त अपमान नाही, तर राजकारण शिकले.
म्हणजे?
शत्रूचा दरबार कसा चालतो, त्याची ताकद काय, त्याचा अहंकार काय, हे त्यांनी प्रत्यक्ष अनुभवलं. इथूनच खऱ्या संघर्षाची ठिणगी पडली.
म्हणजे एका बाजूला औरंगजेबासारखा शत्रू होताच, पण खरी लढाई तर रायगडावरच सुरू झाली होती, नाही का?
हो, विशेषतः जिजाऊंच्या निधनानंतर.
असं नेमकं काय घडलं तेव्हा?
जिजाऊ म्हणजे राजघराण्याचा आधारस्तंभ होत्या. त्यांचा दरारा, त्यांची माया, त्यांची राजकीय समज, ह्या सगळ्यामुळे राजघराणे एकसंध होतं.
आणि त्यांच्या जाण्याने एक पोकळी निर्माण झाली.
अगदी. आणि याच पोकळीतून अंतर्गत कलहाला सुरुवात झाली.
आणि या कलहाच्या केंद्रस्थानी होत्या महाराणी सोयराबाई आणि अण्णाजी दत्तांसारखे काही प्रमुख मंत्री.
हो, त्यांना नेमकी भीती काय होती? शंभूराजे तर युवराज होते.
भीती होती त्यांच्या स्वभावाची. शंभूराजे फक्त योद्धे नव्हते.
ते विद्वान होते, कवी होते.
आणि स्वतंत्र विचारांचे होते. ते होयला होय म्हणणाऱ्यांपैकी नव्हते. सोयराबाईंना वाटत होतं की राजाराम गादीवर आले तर कारभार आपल्या हातात राहील.
आणि अण्णाजी दत्तूंसारख्या मंत्र्यांना त्यांना वाटत होतं की शंभूराजांच्या परखड स्वभावामुळे आपलं महत्त्व कमी होईल. त्यांना एक होयबा युवराज हवा होता.
पण शंभूराजे हे स्वतंत्र व्यक्तिमत्व होतं.
आणि जेव्हा युक्तिवाद संपतो तेव्हा राजकारणातलं सगळ्यात घाणेरडं शस्त्र वापरलं जातं.
चारित्र्यहनन.
बरोबर.
गोदामरी नावाच्या स्त्रीवरून त्यांच्यावर आरोप करण्यात आले. एका युवराजासाठी यापेक्षा मोठा अपमान असूच शकत नाही.
आणि हे सगळं शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचलं तेव्हा?
तेव्हा पितापुत्राच्या नात्यातला सर्वात मोठा पेच उभा राहतो.
तो कसा?
इथेच तर कादंबरीची खरी ताकद दिसते. सावंत दाखवतात की शिवाजी महाराज एकाच वेळी पिता आणि राजा या दोन भूमिकांमध्ये अडकले होते.
म्हणजे राजा म्हणून त्यांना सगळ्या बाजू ऐकून घ्याव्या लागत होत्या?
हो, आरोपांची शहानिशा करणं हे राजधर्माला धरून होतं.
पण एक पिता म्हणून
आपल्या मुलावर होणारे आरोप ऐकताना त्यांच्या मनात काय चाललं असेल?
ही घालमेल सावंत यांनी खूप समर्थपणे मांडली आहे. अरेच्छा, म्हणजे शंभूराजांना वाटत होतं की वडिलांनी निःसंशयपणे आपली बाजू घ्यावी.
पण महाराजांना राजा म्हणून राजधर्म पाळावा लागत होता.
आणि याचमुळे त्या नात्यात एक अंतर निर्माण झालं.
एक कम्युनिकेशन गॅप तयार झाला. वडिलांचा आधार मिळत नाहीये आणि घरातलेच लोक आपल्याविरुद्ध कट रचत आहेत.
या भावनेने शंभूराजे एकाकी पडले.
हो, त्यांना वाटलं की आपलं ऐकून घेणारा इथे कोणीच नाही.
आणि याच गैरसमजातून, याच एकाकीपणातून तो स्फोट झाला.
हम्म.
स्वराज्याचा युवराज रायगड सोडून थेट शत्रूच्या छावणीत गेला.
मोगल सरदार दिलेर खानाच्या.
हो, हे वाचताना आजही धक्का बसतो.
हो, कारण वरकरणी हे पित्याविरुद्ध पुत्राचं बंड दिसतं, एक टोकाचं पाऊल वाटतं. पण थांबा.
यात काही वेगळा अँगल आहे का?
काही अभ्यासक आणि खुद सावंत ज्या प्रकारे लिहितात त्यातून एक वेगळाच अर्थ समोर येतो.
म्हणजे हे बंड नव्हतं, तर एक धोकादायक डाव होता.
असू शकतो. सावंत यावर थेट भाष्य करत नाहीत, पण ते सूचकपणे मांडतात.
कसं?
दिलेर खानाच्या छावणीत जाऊन शंभूराजे गप्प बसले नाहीत. त्यांनी मोगलांची सैन्यरचना, त्यांच्या कमकुवत बाजू, त्यांच्यातले अंतर्गत भेद या सगळ्याचा जवळून अभ्यास केला.
अच्छा.
त्यांनी तिथल्या अनेक राजपूत सरदारांशी संधान बांधलं. आता सांगा, हा एका संतप्त अविचारी युवराजाचा निर्णय होता की एका धुरंधर राजकारण्याचा धाडसी डाव?
म्हणजे शत्रूच्या गोटात शिरून त्यांची माहिती काढण्याची ही एक रणनीती.
असू शकते. सावंत हा प्रश्न वाचकांवर सोडतात.
पण या एका पावलामुळे त्यांच्या रायगडावरच्या शत्रूंना आयतं कोलीत मिळालं की नाही?
अगदी. त्यांनी लगेच त्यांच्यावर स्वराज्यद्रोही, पितृद्रोही असा शिक्का मारला. त्यामुळे त्यांचा हेतू काहीही असो, या निर्णयाने त्यांचं प्रचंड राजकीय नुकसान झालं.
त्यांच्या या निर्णयाचे परिणाम काहीही असो, पण यानंतरचा जो अध्याय आहे तो त्यांच्या शौर्याचा, त्यांच्या बलिदानाचा सर्वोच्च बिंदू आहे.
संगमेश्वरला त्यांना कपटाने कैद केलं जातं.
आणि औरंगजेबासमोर हजर केलं जातं.
आणि इथे औरंगजेबाचा खरा तो क्रूर चेहरा समोर येतो. त्याचा हेतू स्पष्ट होता. त्याला फक्त शंभूराजांना मारायचं नव्हतं.
त्याला मराठ्यांच्या स्वाभिमानाला मारायचं होतं.
बरोबर. म्हणून त्याने महाराजांना आणि कवी कलशांना विदूषकाचे फाटके कपडे घातले, लाकडी टोप्या घातल्या आणि त्यांची धिंड काढली.
हे एक मानसिक युद्ध होतं.
हो, तो संपूर्ण स्वराज्याला एक संदेश देत होता की तुमचा राजा असा आहे, तुमची लायकी ही आहे. त्याला मराठ्यांचं मनोधैर्यच मोडून काढायचं होतं.
पण ज्याला तो विदूषक समजत होता तो स्वाभिमानाचा हिमालय निघाला.
हो ना?
त्या भर दरबारात जेव्हा मुकर्रब खान कविकलशांवर हात उचलतो तेव्हा शंभूराजे जे बोलतात ते शब्द म्हणजे अंगावर काटा येतो.
सांग तुझ्या मालकाला, मरणाचे चाळ करून बांधलेत आम्ही पायांत.
अप्रतिम.
इथेच शिवाजी सावंत यांचं साहित्यिक मोठेपण दिसतं. ऐतिहासिकदृष्ट्या हेच शब्द वापरले गेले की नाही हा मुद्दा नाही.
तर एक कादंबरीकार म्हणून सावंत यांनी हे शब्द का निवडले हे महत्वाचं आहे.
हो, या शब्दांमधून त्यांनी औरंगजेबाच्या सिंहासनावर नाही तर त्याच्या चारित्र्यावर हल्ला केला.
जन्मदात्या बापाला कैद करून भावांच्या पाठीत खंजीर खुपसणारा नाही भोसल्यांचं खानदान.
म्हणजे भर दरबारात त्याच्या अनैतिक राजकारणाची चिरफाड केली.
बरोबर. हा शारीरिक पराभवाच्या क्षणी मिळवलेला एक नैतिक विजय होता.
यानंतरच्या अमानुष छळाचं वर्णन करतानाही सावंत शारीरिक वेदनांच्या पलीकडे जातात, नाही का?
हो, ते त्यांच्या मनात काय सुरू होतं यावर लक्ष केंद्रित करतात.
डोळे काढल्यानंतर त्या अंधारात त्यांना आपलं संपूर्ण आयुष्य दिसतं.
अगदी, कारण औरंगजेब शरीर नष्ट करू शकत होता, पण विचार कसे नष्ट करणार?
बरोबर.
डोळे काढले, पण ज्या डोळ्यांनी बुधभूषणसारखा ग्रंथ रचला, स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, त्यामागची दृष्टी तो कशी काढणार?
हम्म.
सावंत दाखवतात की त्या अंधारात महाराजांना जिजाऊ दिसतात, आबासाहेब दिसतात, रायगड दिसतो. हा त्यांच्या शारीरिक पराभवावर मिळवलेला एक मानसिक आणि आत्मिक विजय आहे.
आणि मग तो शेवट, भीमा इंद्रायणीच्या संगमावर त्यांच्या देहाचे तुकडे केले जातात.
पण सावंत लिहितात, तो शेवट नाही.
हो, ते लिहितात, तो देह नव्हता तर आई जगदंबेच्या गोंधळातला संताजी धनाजींच्या हातातला पाच पेढी पाजळता पोत होता.
जो विझला नाही, अखंड तेवत राहिला.
काय सुंदर कल्पना आहे ही.
या रूपकाचा अर्थ खूप मोठा आहे. पोत म्हणजे देवीच्या शक्तीचं प्रतीक असणारी मशाल, जी विजत नाही, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिली जाते.
अच्छा.
सावंत इथे हे सांगत आहेत की संभाजी महाराजांचं बलिदान हा शेवट नाही, ती एक सुरुवात होती.
म्हणजे औरंगजेबाला वाटलं की राजाला संपवून स्वराज्य संपेल?
पण झालं उलटं. त्यांच्या त्या त्यागाची, प्रेरणेची ज्योत विझली नाही. तीच मशाल संताजी धनाजींसारख्या वीरांच्या हातात गेली आणि
पुढची सत्तावीस वर्ष औरंगजेबाला याच मातीत झुंजायला लावलं.
अगदी. सावंत यांनी एका शोकांतिकेचं वीरगाथेत रूपांतर केलं.
अरे, छावा ही कादंबरी केवळ एका राजाची शौर्यगाथा नाही, तर ती एका विद्वान, स्वाभिमानी पण तितक्याच एकाकी आणि गुंतागुंतीच्या तरुणाची संघर्षगाथा आहे.
आणि शिवाजी सावंत यांनी संभाजी महाराजांना इतिहासाच्या पानांतून बाहेर काढून महाराष्ट्राच्या घराघरात पोचवलं.
नक्कीच, या कादंबरीने संभाजी महाराजांबद्दलचे अनेक गैरसमज दूर केले.
हो, आणि त्यांची एक बहुआयामी तेजस्वी प्रतिमा लोकांच्या मनात पुन्हा स्थापित केली. ती आपल्याला केवळ इतिहास सांगत नाही, तर एका महानायकाची नव्याने ओळख करून देते.
हा सगळा प्रवास पाहिल्यावर एक प्रश्न मनात राहतोच.
हम्म.
रणांगणावरच्या तलवारीच्या वारांपेक्षा आपल्याच माणसांनी केलेले शब्दांचे वार जास्त खोलवर जखमा करतात का?
खरंय.
संभाजी राजांची खरी लढाई कदाचित रणांगणावर सुरू होण्याआधीच रायगडावर सुरू झाली होती. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.